तुम्ही रत्नागिरी जिल्ह्यामधील गुहागर तालुक्यामध्ये बीचपासून 15 ते 20 किलोमीटर इतक्या जवळच्या अंतरावरती एखादा ॲग्रिकल्चर आणि तोही काजू लागवड असलेला प्लॉट पाहत असाल तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. पण त्याआधी तुम्ही WE R Kokan चॅनलला अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन येणाऱ्या प्रॉपर्टीचे अपडेट्स तुम्हाला सहज व लगेच मिळतील. फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामचे ग्रुपसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. जर तुम्ही यूट्यूबचे नोटिफिकेशन मिस केलात तर व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामद्वारे तुम्हाला नोटिफिकेशन हे लगेच मिळेल. तर जाऊन पाहूया आजच्या नवीन प्रॉपर्टीच्या सर्व डिटेल्स. गाव मढाळ, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरीमध्ये आम्ही आणखीन एक प्रॉपर्टी तुमच्यासाठी आणलेली आहे. आपण चिपळूणवरून टुवर्ड्स हेदवी किंवा वेळणेश्वरकडे जाताना मार्गताम्हाणे ही बाजारपेठ येते. तिथून पुढे 5 किलोमीटरवरती पालीफाटा येतो. चिपळूणवरून साधारण 27 ते 28 किलोमीटर आणि याच स्पॉटवरून पुढे 20 ते 22 किलोमीटर इतक्या अंतरावरती वेळणेश्वर हे बीच आहे. गुहागर बीच आपल्या या स्पॉटवरून 23 किलोमीटर इतक्या अंतरावरती आहे. तर आपल्या या मढाळ गावामध्ये आपण तुमच्यासाठी 1 एकरची ॲग्रिकल्चर लँड आणलेली आहे, जी डांबरी रस्त्याला लागून आहे. ॲग्रिकल्चर 40 गुंठ्याचा आपण आता हा शेप बघत आहोत. डांबरी रस्त्याला लागून असा हा प्लॉट आहे. या जागेमध्ये तुम्हाला लागवडसुद्धा केलेली पाहायला मिळेल, त्यामुळे ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. ही एक ॲग्रिकल्चर लँड आहे आणि ॲग्रिकल्चर लँड तुम्हाला परचेस करायची असेल तर तुमच्या नावे शेतकरी पुरावा म्हणून सातबारा किंवा शेतीचा दाखला असणे गरजेचे आहे आणि ते जरी तुमच्या नावे नसेल तरी ते आम्ही तुम्हाला करून देऊ शकतो. या जागेची सरकारी मोजणीसुद्धा झालेली आहे. जागेच्या हद्दीवरती डिमार्केशनचे पोलसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. या जागेमध्ये काजूची लागवडसुद्धा आहे, ती पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. क्लास 1 म्हणजेच वर्ग 1ची जमीन, एकच सातबारा असलेली आणि सरकारी मोजणी झालेला असा हा प्लॉट आहे. ही जागा संपूर्णपणे प्लेन नसून बॅक साईडला तुम्हाला काही स्टेप्समध्ये ही जागा पाहायला मिळेल. या जागेमध्ये साधारण 2 वर्षापूर्वी लागवड केलेली 30 काजूची झाडे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. तर मागच्याच वर्षी नवीन 60 झाडांची लागवडसुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अशी ही काजूची लागवड झालेली शेतजमीन तुम्हाला जर परचेस करायची असेल तर नक्कीच तुम्ही या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करू शकता. लोकवस्तीसुद्धा आपल्या या प्लॉटपासून जवळच आहे.
इलेक्ट्रिसिटीचा पोल आपल्याला या प्लॉटपर्यंत हा घ्यावा लागेल. तर तुम्हाला लागवडीसाठी तुम्ही जागा बघत असाल तर ही जागा तुम्हाला घेता येईल. ही जागा पूर्णपणे मातीची नसून यामध्ये 60 ते 70% भाग हा कातळामध्ये आहे. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी आंबा किंवा काजूचीच लागवड करता येऊ शकते. ही जागा तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आंबा आणि काजूच्या लागवडीसाठी ही एक उत्तम जागा आहे. या जागेची एकूण किंमत आहे 14 लाख रुपये व ती थोडीफार निगोशिएबलसुद्धा आहे. तर लवकरात लवकर या प्रॉपर्टीला व्हिजिट करा आणि ही प्रॉपर्टी बुक करा. साईट व्हिजिटसाठी तुम्ही आम्हाला 2 ते 3 दिवस अगोदर नक्कीच कळवा. साईट व्हिजिटसाठी आम्ही कोणत्याही प्रकारचे चार्जेस घेत नाही. फक्त साईट व्हिजिट नाही तर सातबारा तुमच्या पूर्ण नावे होईपर्यंत आम्ही तुम्हाला सर्व्हिस देतो. तर ही प्रॉपर्टी तुम्हाला आवडली असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आम्हाला फेसबुक, इन्स्टा आणि व्हॉट्सॲपवरती फॉलो तर कराच, पण आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामचे ग्रुपसुद्धा जॉईन करा. Thank you.